Good morning everyone. आता आज क्लासचा दुसरा दिवस आहे आणि सगळं काही आवरलं आहे. देवा अजून पण झोपला इथं. त्याचे पप्पा गेले फ्रेश व्हायला. आता आम्हाला निघायचं आहे मम्मीकडं. मम्मीकडे ह्या दोघांना सोडून देणार आणि आज क्लासवर पण मी देवाला घेऊन जाणार आहे. आणि आणि दुपारी आम्ही जाणार आहे नाशिकला. नाशिकवरून वणीला सप्तशृंगी देवीला जाणार आहे आम्ही. म्हणजे उद्या सकाळीच दर्शन घेणार आहे. आज रात्री आम्ही जाऊन मुक्काम करणार तिथं. आज तर खूप मजा येणार, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि अजून काय म्हणायचं हे, आज मी एक साडी पण घेतली आहे अशी चुटकीमध्ये, कारण की ना काय झालेलं, मी साडीच नाही आणलेली इकडं. की वणीला जायचं हा नाही हा नाही चालू, कारण लग्नानंतर आम्ही गेलोच नाही वणीला. म्हणजे लग्नाच्या आधी मी खूप वेळ जायचे, म्हणजे फ्रेंडसोबत पायी पायी पण जायचे आणि मम्मी त्यांच्यासोबत पण जायचे. पण मग लग्न झाल्यानंतर म्हणजे पुण्यातल्या लोकांचा जास्त करून काही संबंध येत नाही इकडं नाशिक साईडच्या देवीचा. म्हणजे खांदेची देवी आहे सप्तशृंगी देवी, म्हणजे तिकडच्या साईडला एवढं, तिकडं कसं दगडूशेठ कोल्हापूर वगैरे तिकडचं माहिती राहतं, एवढं काही माहिती नाही तिकडं, काही काही लोकांना माहिती आहे. मग त्याच्यामुळं यांना पण काही माहिती नाही. हे पण पहिल्यांदाच जाणार आहे लाईफमध्ये तिथं सप्तशृंगी देवीला. आणि ती माझी फेवरेट देवी आहे. म्हणजे नाही का असं नाही का एक कडकडून आपला देव असतो, आपण त्याला सगळं सांगत होतो, तशी वणीची आई माझी फेवरेट देवी आहे. आणि नंतर स्वामी, आणि म्हणजे देवीनंतर मी स्वामींना मानायला लागले. आधी देवी होती म्हणजे नाही का पहिल्यापासून आपण क्लोज असतो एखाद्या देवाच्या, तसं गणपती बाप्पा आणि सप्तशृंगी देवी होती. आपल्याला तिकडं पण जायचं आहे. आणि हा ती साडीचा विषय, तर मग मी इकडं असं माहीत नव्हतं म्हणून मी साड्या वगैरे काय आणलं, फक्त ड्रेसच आणलं, कारण खूप गरम पण होतं आणि देवा पण असतो, त्याच्यामुळं साडीमध्ये मला एवढं कम्फर्टेबल वाटत नाही. मग मी काय केलं काल एक रेडीमेड ब्लाऊज घेऊन टाकलं आणि एक साडी घेतली आहे, चारशे रुपयाची साडी आहे, पण साडी बघशाल तर म्हणजे साडी खूप छान आहे. नंतर उद्या घातल्यानंतर तुम्हाला दिसेल, तुम्हाला सांगा कशी वाटली तुम्हाला चारशे रुपयाची साडी. <laughs> चला मग आता आवरतो आणि टपकन क्लासकडे जातो. खाऊ घालतो मग मला. मग बघा काय आणलंय, छान लागतं ना ते.
फरशी मी आताच पुसेल नाही, अजिबात डाग पाडायची नाही. त्या गोलीवर खायचं.
त्याला सांग, त्याला सांग, याला सांग,
तुमच्या त्या पोह्याच्याच प्लेटी घेऊ शकता तुम्ही.
याला सांग, याला सांग. काय बघतोय काय माहिती, लाल लाल.
खाली धरायला पोह्याचीच प्लेट धर आणि मग खा.
पोहे आहे तशीच मग.
खा बरं रे आई, आम्ही थोडे थोडे खाल्ले बाबा.
नाही चव आली त्याला.
पाहिलं का?
नास करीत काही येत नाही तर म्हणूच नाही का?
धर का. शंभर रुपये एक फोटो. हा, इथून गॅलरीतून खिडकीतूनच पाठव, गॅलरीत नाही जायचं.
तिथं मोबाईल जमा कर ग.
तुमच्यात बहिणीच आहे.
अरे दामा,
ऐक मम्मा.
तिच्या मम्मीला जाऊ काय.
फायनली शिर्डीतल्या क्लासचा आज दुसरा दिवस होता आणि बघा किती छान अशा मुलींनी पण नथी बनवल्या होत्या, जशा की मी त्यांना शिकवल्या आणि एक नथ त्यांना स्वतःला बनवायला लावली होती. चार नथी मी शिकवल्यानंतर खोपा, इयरिंग्स वगैरे, एअर कप, हातातली अंगठी आणि खूप साऱ्या गोष्टी होत्या. मंगळसूत्र पण दाखवलं होतं पण त्यात नाही आहे. सर्टिफिकेटवर फायनल नाव देऊन झाली होती. आता सर्टिफिकेट द्यायची वेळ आली होती, चला आपण देऊन घेऊ.
बनवायची आणि खूप छान केल्या पण त्यांनी. आणि मी प्रत्येक गोष्ट अशी समजून समजून सांगते. काही माझ्या ट्रिक आहे ज्या इझी असतात खूप साऱ्या, त्या पण मी शेअर करत असते. आणि प्रत्येक गोष्ट होऊच तर मी त्यांना शिकवत असते. भले एक दिवसाचा क्लासला दोन दिवस लागू, कारण एक दिवसाचा नथीचा क्लास असतो, पण आपण हा दोन दिवस घेतला आहे, कारण पहिले वेळेस समजण्याला सगळ्यांना अवघड जातं. आणि बघा अशा पद्धतीने यांनी नथीचा क्लास पूर्ण केला आणि फायनल सर्टिफिकेट पण भेटलं. आणि तुम्हाला कोणाला करायचं असेल तर मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता. चला आता आम्हाला वणीला निघायचं आहे, आम्ही निघलो आहे आता.
नाही यायचं आता त्यांच्या इथं काहीच.
आपण घेऊ ना, दम ना.
काय नाही.
आपण घेऊ ना उशीर.
नवीन नवीन.
नाही घेऊ इथून.
अरे बापरे, कशातून उडवण उडवण
सुटला तो. सुटला तो, सुटला.
कोणच्या?
काय नाही, त्याच्या मागे आता घोड्याला
सुटलेला टांग्यातूनच सुटलाय
नाही
मालक लागला.
बघितला.
रे, हो बटन दाबा.
काय ग?
दे इथं. दे ना.
म्हणायला लागली होती आता.
आताच जेवण आलोय, घोडा सुटलाय, चल लवकर.
लेट कुठे गेला तू बाळा?
माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची
सारे चालले कामावर.
खरं तर एक तास लेट झालोय आपण हिच्यामुळं.
घरवाली.
मस्त प्रवासामध्ये गाणे असले आपल्या आवडीचे तर अजून मजा येते. येता येताच मयुरीला आम्ही घेतलं होतं कामावर, तिचा हाफ डे करून घेतला तिने. आणि पुढेच आम्ही चाललो होतो. सावळीर फाट्याने पुढे गेल्यानंतर देड ओलांडून गेल्यानंतर लगेचच एक नदी येते. तर तिथं मंदिरं वगैरे आहेत बघा, तुम्हाला माहीतच असेल. तिथं बलरामाने बाण मारला होता, हेच सगळं सांगत होते इथं.
सॉरी सॉरी.
या साईडला बरं का माय यावे ड्रायव्हर.
हा माहिती आहे.
खाली असा फोटो घे, दमाने घे रे तू गाडी.
आणि ते ते मंदिर तिथं मारलं होतं का?
अहो झोपलं, हे झोपू राहिलं.
हे बाय, हे बाय, सेंट आहे सगळं, हे सगळं म- बाण मारेल
गाणं म्हणत म्हणत.
बाण मारल्यामुळे झालंय का?
हा. हा हा.
युद्ध झालं होतं. बलरामाने कोणाला मारलं होतं?
इथं मुक्कामाला होता ना ती.
होय,
रामा याला रामाला रावणला.
माणूस बाथरूमला बसला की
झोपा झोपा.
बस तर
दिसते मग काय नाही होतं म्हणा.
लोक शिव्या घालतील ते चालणार नाही मला.
सी एन जी भरून थोडं पुढे गेल्या गेल्याच आम्ही रस्ता चुकून एकदम काळ्या कुट्ट अंधारात जाऊन थांबल्या गेलो.
इथे काय
मला नंतर कळलं.
ती मोठी काय
मागच्या गाडीला जाऊन आता गाडी गपकन गेला, घेऊ का मी का?
आता पुढे आलो, सी एन जी संपलेला होता, सी एन जी आपल्याला भरायचा होता. सी एन जी भरून घेतला आणि मग पुढे निघलो तर अचानक आम्हाला चकवा लागल्यासारखं झालं. पहिल्यांदा थोडी चाललोय तरी पण आम्ही रस्ता चुकलो होतो, एका अंधाराच्या ठिकाणी जाऊन थांबलो आणि काही कळलंच नाही आम्हाला. शेवटी आम्ही मॅपमुळं कसं बसं निघलो तिथून बाहेर आणि काहीच कळत नव्हतं, कोणी माणसंसुद्धा नव्हते त्या रोडला. अशा ठिकाणी जाऊन थांबलो. आता खूप जास्तच भूक लागलेली होती, त्याच्यामध्ये सगळ्यांना चिडचिड व्हायला लागली होती, कारण की नाही का देवा जास्तच ओरडत होता, पुढून मागं यायचा, मागून पुढं जायचा. गाडीमध्ये लय ताण दिल्यानंतर आम्ही जेवायला थांबलो पारिजातकमध्ये. इथं मस्त सगळ्यांनी जेवणं वगैरे केले.
तुम्ही आत इथले
हा हे बाई ते
हे माहिती इकडून बसले.
ए मम्मी, मम्मी.
आता आपल्याला मेन आपला घाट क्रॉस करायचा होता. बघा इथून व्ह्यू कसा दिसतोय खालचा वणी गावातला. आणि खूप भीती वाटते बाबा, जास्त गाड्या पण नव्हत्या, दर्शन पण आमचं कसं होईल कसं माहीत नाही आम्हाला. आणि बघा इथं किती छान, म्हणजे इतकं भारी वाटायचं, थांबा वाटत होतं, पण रिस्की पण आहे तिथं थांबणं, कारण की चोर वगैरे असतात तिकडं खूप आदिवासी प्र आणि चोर असतात, म्हणजे आदिवासी जे लोक असतात तिकडचे, आणि ते कधी कधी मारतात पण, असं ऐकलेलं आहे आम्ही गोष्टी. त्यामुळे आम्ही काही थांबलो नाही, पण गेलो आम्ही कसं बसं गाडी न थांबवता. लाईटची बघा ना सोय किती छान केली आहे की पुढं म्हणजे रस्ता एकदम क्लिअर दिसतो आपलं, रेडियम वगैरे नाही का ते चमकतं, ते खांब वगैरे लावले, त्यामुळे खूप मदत झाली आम्हाला. कारण पहिले असा नव्हता रस्ता, आता हा लॉकडाऊन नंतर थोडं चेंजेस झाले, कारण लॉकडाऊन नंतर मी पहिल्यांदा गेले, कारण पहिले खूप तुटेल फुटेल रस्ता होता, म्हणजे असं नाही का साईडने काय बॅकअप वगैरे नव्हता, म्हणजे असं डायरेक्ट ओपन होतं.
लई आहे जिल्हा.
आता सिक्युरिटी छान केलेली आहे, म्हणजे म्हणजे थोडंसं नाही का सेफ्टी केलेली आहे. आणि बघू शकता थोडा रस्ता क्रॉस झाला आणि एखादी गाडी चुकून नको द्यायची. फायनली गाड्यावर पोहोचलोय आज आम्ही, पोहोचलो आणि रूम वगैरे घ्यायचा ठरला आम्हाला. आणि मग आम्ही संस्थांच्याच रूममध्ये थांबायचं ठरवलं. फायनली तो रूम घेतला आणि नंतर बघितल्यानंतर टेन्शन आलं की रूम काय डेंजर होतं राव, पण जाऊ दे आता एक रात्र काढायची आहे. चला मग सकाळी दर्शनाचा व्हिडिओ येईल, तो पण तुम्ही नंतर ब्लॉग कंटिन्यू करा.